तर ह्याच्यामधलेच एक दोन कलर यूज करून बघूया. तर हा बघूया, पाणी क्लिअर आहे. तर हे नॅचरल बेट बघूया मारून. बऱ्याच वेळात मासा लागला मित्रांनो, बघूया काय आहे. तर तांबोशी रोस्ट केले आपण, चरचा पण एकदा रोस्ट करून बघितला, जिताडा कधी रोस्ट नाही केलाय. तर एकदम मस्त साईज आहे, रोस्ट करायला अशी छोटी साईज पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 7 वाजले सकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती. तर काल आपण रत्नागिरीला गेलेलो, तर मरवीचे काही रबर आणलेत, तर मरवीचे काही शेड आणलेत, तर तेच ट्राय करायला आलोय. पाणी भरतीचं आहे, एकदम असं खास पाणी नाही आहे. तर हाय टू लो चालू होईल आता, पण कमी भरलं आहे पाणी, सो काहीतरी हुक होण्याचा चान्स आहे नक्कीच, तांबूशी वगैरे. तर सेटअप लावलेला आहे, फिशिंगला सुरुवात करूया. तर हे मरवीचे रबर आहेत, आपण अगोदर पण यूज केलेत. तर बरेच कलर आहेत, हे बघा इकडे बघताय 10 पीस आहेत आणि 10 कलर आहेत वेगवेगळे. तर सगळे एक नंबर कलर आहेत. हे ऑरेंज तर आपण यूज करून बघितलेत, तर ऑरेंजवरती आपण तांबूशी वगैरे पण काढले, गोबरा काढला आहे. तर सगळे भारी कलर आहेत. हा नॅचरल बेट आहे मस्तपैकी, हा बघा, ह्याला पण रिपोर्ट भारी असतो. हा एक असतो, हा एक पिंकवाला आहे ना, ह्याला पण रिपोर्ट भारी असतो. हे सगळे सिलेक्टिव्ह कलर आहेत. हा फायर टायगर आहे. तर जेवढे पण कलर आहेत ना, जबरदस्त कलर आहेत. तर त्यातलाच एक कलर कुठला तरी वापरून बघूया आता. हा पण कलर चालतो पावसाळ्यात, तर हे खूप चालतात कलर डार्कवाले. तर हे असे डार्क असतात ना कलर, हे पावसाळ्यात तर खूपच चालतात. तर ह्याच्यामधलेच एक दोन कलर यूज करून बघूया. तर हा बघूया, पाणी क्लिअर आहे. तर हे नॅचरल बेट बघूया मारून थोडा वेळ, आणि नंतर मग ऑरेंज वगैरे ट्राय करूया. मटेरियल एकदम चांगलं आहे, हे बघा स्ट्रेचेबल आहे एकदम मटेरियल आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. बघूया मारून. पाणी जास्त आहे त्याच्यामुळे ना मासा लागण्याचा चान्स खूपच कमी आहे, तरी पण तांबोशी बिंबोशी लागली तर बघूया.
इकडे मारून बघूया. पाणी भरलं आहे तरी पण जास्त नाही भरलं आहे, थोडीशी कमी आहे भरती. आणि आता पाणी खाली जायला लागलं आहे, सो थोड्या वेळाने पाणी जाईल खाली, साधारण 2 तासाने तरी पाणी कमी होईल साधारण. बऱ्याच वेळानं मासा लागला मित्रांनो, बघूया काय आहे. ओ जिथे हे आहे रे, जिताड आहे, जिताड आहे. अरे वा वा, मी बोललो तांबोशी असेल रे. जिताडा होता मित्रांनो, बाहेर येऊन पडला, गेला असता. तर इकडे बघता एक छोटासा जिताडा लागलाय मस्तपैकी, आणि हा नॅचरल बेट आहे, कलर मरवीचाच, जो आपण फर्स्ट टाइम लावला होता ना तोच आहे, परत लावलेला. त्याच्यावरती मस्तपैकी एक कॅच झाला. तर मला वाटलं तांबूशी आहे, तर जवळ येऊन कळालं हा जिताडा आहे. इकडे बघताय जिगप्लेटला एक बाराखुडा लागलाय छोटा. चला मित्रांनो, ऊन पण वाढायला लागलंय, तर भरती होते ॲक्च्युली, पाणी जास्त होतं, पाणी जास्त असेल ना तर मासा लागण्याचा चान्स इथे कमी असतो. तरी पण एक जिताडा पकडला मस्तपैकी आपण नॅचरल बेट कलरवरती. तर आता घरी चाललोय आणि आता जिताडा व्हाळात रोस्ट करायचा प्लॅनिंग आहे, तर बघूया संध्याकाळी वगैरे. तर मित्रांनो ना, सकाळी आपण फिशिंगला गेलेलो, हा जिताडा पकडला आहे. तर मस्तपैकी आता त्याला ना रोस्ट करूया. तर जरा रेसिपी वेगळी असणार आहे, नवीन रेसिपी ट्राय करून बघूया. तर छोटा जिताडा आहे, फर्स्ट टाइम रोस्ट करतोय. तांबोशी रोस्ट केले आपण, चरचा पण एकदा रोस्ट करून बघितला, जिताडा कधी रोस्ट नाही केला आहे. तर एकदम मस्त साईज आहे, रोस्ट करायला अशी छोटी साईज पाहिजे. तर आधी ना लगेच क्लीन करतो त्याला पूर्णच्या पूर्ण, खवळं वगैरे काढतो, कट वगैरे मारतो आणि नंतर मसाला वगैरे लावूया. ह्याची फक्त आम्ही टेस्ट करणार आहोत आणि बॅकअपला चिकन आणलं आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला मिळेल. तर चिकनची भन्नाट रेसिपी बनवायची आहे. तर भावेश इकडे काहीतरी करतोय, हा इकडे झरा आहे, पण झऱ्याचं पाणी नंतर आटतं.
आटलाच पाणी येतच नाही जास्त.
होय, तर आता पाणी ना हळूहळू आटेल, हे बघा, पण बरंच शिल्लक आहे अजून, वाहतंय अजून पण पाणी.
हे बघ.
दुपारची शांतता आहे व्हाळात. गाळ बसतो ना रे, तो उपसून ठेवलंस ना मग साठत. हा झरा आहे. कुर्ली बिरली हातात येता.
असं मी भितरो नाही हो.
जिताडा कोण खाणार? तो चिकन खाणार हा, त्याच्यामुळे ह्याचो विषय तो काय बघणार नाही. व्हाळात इलो हा, सारखो व्हाळात येत नाही. माका वाटतं तिसऱ्या वेळा व्हाळात आलो असत ना ह्यो, तिसऱ्या चौथ्या वेळी. तो बघा मजा करताय. कसा वाटता व्हाळात? ये ये इकडं बघ, ये इकडं बघ, व्हाळात कसा वाटता? आंघोळ कर, कपडे काढणे त्याच्यात तोपर्यंत. ए तर खवळं काढूया, तर काटे बिटे नको काढूत राहूया. सुरी पण बारीक आणली आहे, त्याच्यामुळे काटे निघणार नाही. तर इकडे बघता एकदम मस्तपैकी जिताडा क्लीन केला आहे बघा, आतमधली सिस्टीम सगळी काढून टाकली आहे. तर आता मस्त कट मारूया. तर मित्रांनो ना, सुरी ही जिताड्याच्या एका लागत नाही, धारेवाली नाही. तर चांगले कट मारू, एकदम मसाला भारी लागेल असा. अशी मस्त कट मारले, तिकडून पण मारूया. आधी मीठ लावूया, म्हणजे कसं माहिती आहे माशाला मीठ चांगलं लागेल. तिकडे भाविष्याचं तुमका आवाज येत असत, त्या स्वरांश का शिकवताय तिकडं पाण्यात झोपायचा म्हणता. हळद लावूया थोडीशी. तर इकडे मसाला बनवूया. आलं लसूण पेस्ट आहे, ही मिरची पावडर आहे, हा गरम मसाला आहे, चिकन मसाला पण आहे त्याच्यात मिक्स. हळद तर आपण टाकलीच आहे, तरी पण जराशी टाकूया, एकत्र करूया. हे लिंबू पिळूया अर्ध, म्हणजे आंबटपणा येईल.
मसाला लावूया माशाला मस्तपैकी. हा बघा इकडे मसाला जिताडा रेडी झालाय. मसाला फक्त भाजू जो आहे, तर ह्याला ना फॉईल पेपरमध्ये रॅप करूया आणि भाजूया निखाऱ्यावरती मस्तपैकी, म्हणजे कसं बॉईल होईल आणि त्याच्यानंतर मग रोस्ट करूया.
ह्या सगळ्या चकचकीतच दिसता.
तर साधारण फॉईल पेपर आता रिफ्लेक्ट होईल सगळा. होय भरपूर. तर इकडे जिताड्याला ना पॅक केलाय फॉईल पेपरमध्ये. तर खाली निखारे आहेत, निखारे पिटवूया. पप्पे उचलते का जरा, निखारे पिटवूया आणि त्याच्यावर भाजूया ते का. तर फायनल इकडे जिताडा ठेवूया आपला निखाऱ्यावरती, भाजू देत चांगला एकदम. निखारे आणलेत कमी, पण आता कसं काटकसरीन वापरूक लागते. निखारे भरपूर होते घरी, पण भाजेल. तर मित्रांनो मासा भाजलाय चांगला एकदम. तर आत बघूया शिजलाय काय. पप्पे जवळ आहे बघूया, जवळ ना दाखव. तर त्याला आता ना रोस्ट करायचा आहे तेल लावून. तर आधी बघूया शिजला काय. तर बराच वेळ झालाय, शिजला असेल. तर गुंडाळलेलं होतं मरणाचं ते का जरा. लास्टची लेअर कुठली आहे ही? अरे एकच नंबर. हा बघ, तर इकडे बघताय मित्रांनो, हा भाग बघा, म्हणजे ड्राय आहे थोडासा, पण जबरदस्त झालाय. वास असा भारी आला ना खोलल्या खोलल्या, खतरनाकच. तर आता काय करूया माहिती आहे, त्याला जरा रोस्ट करूया तेल लावून.
तर इकडे बघताय मासा एक नंबर रोस्ट झालाय. तर बॉईल पूर्ण झालेला एकदम प्रॉपर. आता वरून वरून मस्तपैकी गॅसने कडक केला एकदम. मीठ बघ बरोबर आहे काय?
आहे हम बाक्का.
प्रॉपर आहे. मीठ जरा कमी आहे का पप्या?
नाही सांगते.
हलकासा हलकासा मीठ कमी वाटतं. साधारण मीठ टाकलं ना एक नंबर प्रॉपर होणार, पण मस्त रोस्ट झालाय.
म्हणजे ह्या बघ पाया.
काय बा मासा हो.
भात हो, भात याच्यासोबत भात आणि रसो भवेश जिताडेसोबत. चला तर मित्रांनो बघितलात एक नंबर अशी रेसिपी बनवली. जिताडा रोस्ट केला छोटासा, पण भारी झालेला, शिजला होता एकदम प्रॉपर मस्तपैकी, मसाले बिसाले मस्त लागलेले. आणि त्याच्यात रोस्ट केला ना साधारण साधारण तर भारी लागत होता. तर आता 2-4 दिवसांनी ताण येईल खाडीवरती, तर दुसऱ्या स्पॉटला ट्राय करू नक्कीच. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.